मराठी मातृभाषामध्ये आपण चालू करणार आहोत की
हां, मातृभाषा.
फर्स्ट अटेम्प्ट आहे. We can मातृभाषापासून कुठेही अनसेन्सर्ड कॅन्डिड कॉन्टेंट आहे आज आपलं.
पूर्णपणे मातृभाषा.
<laughs>
मुंगीची खोपडी.
एवढं पण अनप्लग नाही करायचं आपल्याला. Okay, so yes, it's recording आणि एशिया कपसाठी आपण आलो इकडे.
offend
उद्यापासून चालू आहे. तर समीक्षा, तुला माहिती आहे एशिया कप कुठल्या कुठल्या खंडामध्ये खेळला जातो?
एशिया खंड आहे मला माहिती आहे.
नाही, माहिती आहे.
प्लीज.
एशिया खंडामध्ये पहिला आन्सर बरोबर आलेला आहे. चला, सो लॉट ऑफ बकचोदी now tomorrow.
सुरुवात, सुरुवात.
So table काय बोलतो टेबल? सम्यक, तुझी फेवरेट टीम?
ग्रुप ए मध्ये पोरगा, बाप, त्यानंतर भाऊ-बंधू, <chuckles> आजूबाजू फॅमिली फॅमिली आहे.
तो फॅमिली फॅमिली फॅमिली.
ओमनला ते म्हणतात ना, की एक असतं ना, ज्याला भावकीत <chuckles> घेत नाही, तशी ओमन आहे.
अरे पण तुझा सावत्र मुलगा तिकडे गेला बांगलादेश आणि आवडीचा शेजारी अफगाणिस्तान.
भा बांगलादेश. अफगाणिस्तान. जाऊ दे ना, ते अफगाणिस्तानवाले त्यांचे खातील बरोबर त्यांना जे काय आहे ते. तिकडनं आपले भावबंदी सोबत करतील.
सो मिस्टर डेन्मार्क, काय तुमचं प्रेडिक्शन काय?
ग्रुप ए मध्ये किती 2-2 टीम येणार ना? इंडिया, पाकिस्तान.
अच्छा. इंडिया, पाकिस्तान,
आणि
इंडिया,
ओमान आणि UAE.
Oman आणि UAE तो म्हणजे ते फक्त कटायला आलेत आपल्या.
ते लोक जाणार ना टाटा करून.
<laughs> ते ऍक्च्युली आलेच
खेळून 2 मॅचेस खेळून म्हणणार की
ते कसं आहे, ते कसं ते शोसाठी आलेत रे. त्यांनी काही 100 रन तरी बनवलं तरी हां भाई, इंडियासमोर 100 रन बनवले. हे खूप आहे त्यांच्यासाठी.
मला रीडिंग ग्लासेस लावायला लागतील दुसरा ग्रुप बघण्यासाठी.
<chuckles> बी ग्रुपमध्ये कोण-कोण आहे माहिती आहे का दादा? अफगाणिस्तान, बांगलादेश, हाँगकाँग आणि श्रीलंका. 4 टीम आहेत.
हाँगकाँग आली पाहिजे. हाँगकाँग मजा सेम.
हो. मग मला तर वाटतं की तो वाला ग्रुप आहे तो ग्रुप ऑफ डेथ झालाय.
<chuckles> हां.
कारण बांगलादेश, श्रीलंका आणि
पण आता बघायला बांगलादेशचे आताचे ओपनर्स भारी आहेत.
अफगाणिस्तान. हम्म.
अफगाणिस्तान ते भाई ऑल्वेज बेस्ट आहे.
आपला जो ग्रुप आहे ना, आपला ग्रुप ए आहे ना, हो, हा ICC ने फक्त व्ह्युअरशिपसाठी केलाय, जेणेकरून हे दोघे
हम्म.
हां.
जास्तीत जास्त मॅच खेळले पाहिजे. त्या व्यतिरिक्त काय पॉईंट नाही.
आणि
आणि ग्रुप बी मध्ये I think they want Afghanistan to come up. Afghanistan और Sri Lanka. I think it's between Afghanistan, Sri Lanka and India. पाकिस्तानला तर
बांगलादेश नाही, पण दादा बांगलादेशचे सुद्धा ओपनर्स चांगले आहेत ह्या टाईमचे.
Liton Das, I really like that guy.
हां, लिटन दास.
Fire power अच्छा उसका, अच्छा फायर पॉवर है.
हम्म.
IPL मध्ये खेळला का त्याला आपण कुठे?
आणि पाकिस्ताननी तर नाही, नाही. I guess नाही खेळला. आणि ह्यावेळेस पाकिस्तानची तर पूर्ण नवीनच टीम काढली आहे.
बट it deserves.
हम्म.
आता ते बांगलादेशकडे हरलेत तर त्यांना <laughs> व्हाईट वॉश आहे.
काय बोलतो?
<laughs> हं. इंशाअल्लाह किंग किंग कर लेगा. इंशाअल्लाह किंग कर लेगा.
किंग पण गेला, किंग पण गेला. ऑन लर्न है विन है, तो
<chuckles>
हा, तो पण गेला ना.
पण गेला, तो पण गेला.
हाँ, अब तो सिर्फ लर्न है, लर्न ही है, लर्न लर्न. <chuckles>
ओके, तो प्रेडिक्शन वाईज I think उद्यापासून चालू होत आहे.
हं.
इंडिया ऑफकोर्स, इंडियाच्या व्यतिरिक्त काय ऑप्शन आपण ग्रुप ए मध्ये तर घेणार नाही, कारण दुसरा ऑप्शन पाकिस्तान आहे, तो संपलं जमायचं.
काय?
बी मध्ये I think Afghanistan will, I think India Afghanistan is a final.
नाही, Afghanistan आहे टचमध्ये.
India Afghanistan is final.
मला वाटतं की ग्रुप बी मध्ये अफगाणिस्तान आणि श्रीलंका येण्याचे चान्सेस आहेत.
होऊ शकतं. अ,
Bangladesh also
Afghanistan, Bangladesh, Afghanistan और बांगलादेश भाई.
of course बांगलादेशकडे ना
हे बांगलादेश पण टचमध्ये आहे आता.
हा, आता जस्ट पाकिस्तानला मी घेतलं नाही.
चांगलं टचमध्ये आहे. हं.
हो, कोण चालेल,
कोणाला कोणाला आलंय?
ठीक आहे. तर हा आपला पॉडकास्ट असाच आहे, घरची कामं कमत करत करत केलेला पॉडकास्ट.
<laughs>
<laughs>
<chuckles>
भांडी
ओके.
तर आपली ओपी ओपी नावं राहिली दादा. Zone number 1 OP.
हा, सोंड OP, husband OP,
<chuckles> मी <chuckles> वेल्ल OP.
To be has to be dependent husband OP.
producer OP.
<chuckles>
मित्रांनो, आपला जो पुनीत आहे तो आता लाईव्ह आहे, आलाय डेन्मार्कवरून, डोंबिवली नाही Denmark.
<chuckles> <chuckles> हं.
So it's fun. Okay, तो next match India I think starts from
मा नाही.
आपण फक्त इंडियाला करणार आहोत, म्हणजे इंडियाच्या मॅचेसच्या वेळेला करणार आहोत की बाकीच्या मॅचेसच्या वेळेला पण होणार आहे?
आपली पहिली मॅच कधी आहे?
हां, सगळ्या I guess सगळ्या.
डिपेंड्स किती व्ह्यूज होते. <laughs> Yeah, but we can do that.
मी काय म्हणते, मग बिग बॉसचं पण करूया ना. मला काहीतरी बोलता येईल.
बिग बॉस साठी आमच्या इकडे पण एक मेंबर आहे भाई जॉईन करायला.
हा, म्हणजे हा, म्हणजे दिस is like भाई, मी तर बोलतो तिला ऍड केलं ना, तर ह्या दोघी आपल्याला ती कशी शांत बसली असं शांत करतील.
<chuckles>
यार मला, मी म्हणते ना, बिग बॉसचं करूया, मला बोलता येईल मध्ये काहीतरी.
तू असं पण बोलू शकते दीदी.
काय बोलू, मला काय समजतच नाही काय ते.
पिचिंग आउट पिचिंग तू काय झालं की एकच डायलॉग बोल, pitching outside the line.
<chuckles>
<chuckles> Ball misses the stump. याचे डायलॉग बोल तू मध्ये मध्ये. It's a no ball.
अरे तो वाला बोलतो, ये इस चीज में मेरी एक्सपर्ट नहीं है.
Great. <chuckles> I am
<laughs> I am
हा, I
out.
out.
हां, सरळ.
I am out.
am.
<chuckles>
दादा, तो ह्याच्यासारखी कॉमेंट्री करा ना मग, सैराट सारखी.
<chuckles> नाही.
11 काय ते 11,000 जीतने का छोड़ के मौका आणि अपने संग को दे के धोखा.
11,000 जीतने का मौका किधर गया कैप्टन नेमका.
<chuckles>
<chuckles>
कॅप्टन नेमका. चलो, तो मॅचेस, पहिली मॅच आहे वेन्सडे,
हं, हं.
वेडनेसडे.
आणि इंडिया UAE नाही बघितली तर चालेल मित्रांनो, don't waste time.
ते फक्त इंडियाचा हात गरम करून घेतायत.
14 India Pakistan. हां, हार्दिक पांड्याची हेअरस्टाईल बघितली का?
भाई भाई हा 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 हा. भाई मला हार्दिक पांड्याकडे बघून ना, ती जी कुली मूवी मध्ये 10ची एंट्री आहे बघ, 10ची एंट्री आमिर खानची, त्याला जो बीजीएम लागलाय ना भाई, तो जर हार्दिक पांड्याच्या, हा नाही, त्या हार्दिक पांड्याच्या एंट्रन्सला तो बीजीएम टाकला ना भाई, रिअल गँगस्टर लुक.
हो. दोन गन मशीन गन.
सगळ्यांना छपरी वाटत असेल काही काही ह्याच्या लोकांना, बट स्टील
पण इकडे सगळ्यात मोठा गँगस्टर लुक केलाय माझा भाऊ सम्यकनी आणि तो आहे डिंडा लुक.
वाह! वाह!
डिंडा.
वाह!
गेंडा लुक. हा फुल <chuckles> ओव्हर 4 ओव्हर मध्ये बॅट्समॅनची नाही पण बॉलरची 50 होईल असा लुक आहे.
<chuckles>
<chuckles>
Puneet, he is going for trials on कधी 3 October.
YBCC. हा, 3
YPCC
Trial for?
ऑक्टोबरला.
trials आहे. YPCCच्या ट्रायल्सला चाललाय ती सम्यक.
अपना MCA में.
हो. सही है, सही है.
MCA through.
आपल्या म्हणजे माझ्या फॅमिलीमधला पहिला MCA player बनायचा चान्स आहे त्याच्याकडे.
हं.
135, 150, 140.
पण काही गोष्टी त्याला सोडाव्या लागतील. काही गोष्टी त्याला सोडाव्या लागतील.
हा. एकदम
Oh my God.
ते का ते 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 कमी आणि फिटनेसवर लक्ष जास्त आहे आता सध्या.
हो.
Super super.
सध्या क्रिएटिनचा डबा पण संपायला आलाय, त्यामुळे आता स्पॉन्सरशिपची गरज आहे क्रिएटिनसाठी. <chuckles>
मी काय बोलतो, तुझी किडनी खराब कर, ऑटोमॅटिक क्रिएटिन वाढेल चला जरा ब्लडमध्ये.
हां, यार मस्त आयडिया आहे.
नको.
बरं, मी काय बोलतो समीक्षा, तू बिग बॉसचं कर, तुला पण मजा येईल.
मला मला
असे तू लोक पकड एक्सपर्ट, जसं आपल्याकडे एक्सपर्ट्स आहेत, our expert from
big boss.
हे कोण बोलला रे बिग बॉसवाला अजून कोण आहे?
Denmark. याचीच बायको आहे.
तू एक काम कर. <chuckles> हे बघ, दादाची
<chuckles>
ऊ.
बायको, ऐक ना, दादाची बायको, दीदी, संजय आत्या, <chuckles> आई, संजय आत्या, आई.
हं. <chuckles> आई आहे, आई पण
त्यानंतर अजून कोण घेऊ शकतो आपण बिग बॉस?
<chuckles>
ताई पण येऊ शकते एक टाईमला.
हां. ताई नाही बघत.
ताई नाही बघत काय?
हं.
पण तुम्ही जर तर जर तुम्ही हं, जर तुम्ही सीरियल बद्दल बोलत असाल ना, तर भाई माझ्या घरात माणूस आहे.
तिला तिला रोज मी सांगते पण. तिला रोज सांगते.
<chuckles>
हो, हो, हो. आत्या, मम्मी दोघींमध्ये झुकेल.
<chuckles> तो आपल्या घरी असतो एक असतो एक्सपर्ट.
दादा ऐक ना, तू मला केस वाढवायचं बोललास, मी केस वाढवली. मला वाटलं मी ऋतिक रोशन दिसीन. त्या आईला त्या हास्य जत्रेतला गौरव मोरे वाटायला लागलोय रे थोडा थोडा.
एवढा वाईट नाही दिसत रे तू, तेवढा वाईट नाही दिसत.
टाणाणाणा.
टाणानाणा.
नाही रे, ते आपण YouTubeवरती त्याला थोडी बोलणार आहे तू कसा दिसतो. <clears throat> त्याच्या फ्रेंड बिंडनी बघितलं तर
हां ना.
हं.
हो.
ठीक आहे.
ठीक आहे.
तर first video it's already 9:30 minutes. तो
ओके.
एक मिनिट हा.
प्रेडिक्शन्स इंडिया पाकिस्तान फायनल या India Afghanistan
हो.
India Afghanistan, I guess India Afghanistan और इंडिया बांगलादेश फायनल.
final? नाही, इंडिया पाकिस्तान होऊ शकत नाही ना फायनल? नाही होऊ शकत ना, तर तो तिकडून गेला.
होऊ शकते. कारण की सेमीफायनलला क्रॉस हे लागणार ना, ए वर्सेस बी असा. जर सेमी मधून इन्शाल्लाह चान्स मिला,
<chuckles>
बाबर कर लेगा तो हो सकता है.
किंग करले. पण त्यांची नवीन टीम तेवढी प्रॉमिसिंग तर नाही वाटली.
नाही बट
पण भाई आपण एकदाच हारलो त्यांच्याकडून, ते पण एशिया कपलाच हारलोय.
त्यांच्यात
सो थोडासा ॲडव्हान्टेज आहे त्यांच्याकडे.
हं, इन्शाल्लाह बदला लेंगे. आणि तसा पण त्यांच्या काय म्हणतात दुसऱ्या होम ग्राउंडवरच मॅचेस आहेत ना दुबईला.
दुबई तर आपलं होम ग्राउंड झालं <laughs> चॅम्पियन्स ट्रॉफीपासून.
सो <chuckles> हा ते आहे.
अरे वैभव, ती लिंक व्हॉट्सअप वरती पण पाठव ना.
पहिले पाठवू का? कोणाला ॲड करतोय?
स्ट्रीमयार्ड.
सम्यक, सम्यक मला ती व्हॉट्सअपवर पाठव ना लिंक.
लगेच पाठवतो वेळ.
लिंक कॉपी करून पाठव.
बाहेर दिसतोय का मी?
दिसतोयस.
तिरकं झालं
दिख रहे हो, बोलोगे क्या अगले साल?
गेला. <chuckles> प्रेडिक्शन कोण कोण देत?
गेला हो.
सगळे प्रेडिक्शन देणार का तुम्ही?
हा, आता मी बोलतोय India Afghanistan.
हम्म.
Samyak was in favour of India Pakistan.
हम्म.
तो लिंक द्यायला गेला तो बाहेरच गेला म्हणजे.
तो बाहेर येतो ना, तू एकदा बाहेर गेला की डिरेक्टली बाहेर टाकतो तो.
<chuckles>
आला आला.
केव्हा आली?
Welcome back R Dinda. Mister Dinda is back.
<chuckles> थांब मी नाव चेंज करून थांब मी नाव चेंज करून आलो.
<chuckles>
<laughs> बकचोदी अनलिमिटेड. त्यांनी काय आपल्याकडेच करतो की काय?
आलेले आहे लिंक.
कुठे गेला?
नाव चेंज करायला गेलाय.
<laughs>
<laughs>
ओपी.
<chuckles>
OP bowler OP. आला आला. <laughs> झेंडा अकॅडमी,
<laughs>
झेंडा अकॅडमी. सम्यक, मग सीझन सुरू झालं पहिल्या फायफर काढणार की नाही यावेळी गेल्या वेळेस?
हो.
100%. नाही ह्यावेळेस,
भाई फायबर फायफर पण भावाने.
पण ह्यावेळेस जरा पेसमध्ये बदल आहे. तर टप्पा आपला जो ठरवलाय तोच टाकायला लागणार आहे. नाहीतर लास्ट टाइम सारखा गुडघा कन्फर्म.
कोण आया, कोण आया, कोण आया?
Loop OP, loop OP.
अरे
<laughs> <chuckles> हे घालव याचा.
<chuckles>
<laughs>
डिपेंड समीक्षा, तुला पण असं काहीतरी करावं लागेल मला वाटतं.
<laughs>
का?
Legion, Legion. Lenovo Legion.
काय करायला लागेल मला? तुम्ही श्रीमा लेजंड सारखं ओरडणार नाही का अशी मध्येच?
<laughs> तो आहे
ओरडणार ना.
आरोही! <laughs> जेवताना मोबाईल बघायचा नाही आरोही. <chuckles> तरी त्रास होतो.
हं.
That's funny. कोण ऍड होतं का अजून की संपलो आपण?
अजून कोणाला पाठवलं काय?
नाही कर ना, कोण येत असेल तर होईल ना ऍड.
कोण आहे?
And where are we streaming this?
When are we streaming?
Where,
आज नाही उद्या, जो कुछ भी होगा कल से होगा शायद.
like YouTube, Insta, where are we streaming it? Is it specifically?
YouTube दोन्ही सगळीकडे सगळीकडे.
ये तो अभी तो YouTube content है. Let us see. First time try. Wherever it works.
एक मिनिट भाई.
ठीक है, तो I think we have like enough conversation.
अभी ए नाही, थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा जरा.
Vrinda,
दोन मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. एक मिनिट, 2 मिनिटात बंद नका करू.
मध्ये कॅमेरा अँगल
पण टिकटॉक वाल्यासारखे पंखेवाले हे दाखवतस. हा, ते लोकच हिट होतात आजकाल ना.
Reel star.
Reel star TikTok परत येत असं ऐकलं मी. इंडिया चायनाचे रिलेशनशिप
आला ना परत? पण
डान्स करायला चालू करा.
चांगले झाले.
एक एक आता रिंग लाईट, एक रिंग लाईट, एक आयफोन आणि एक पावडरचा डब्बा.
भाई, एक रिंग लाईट मध्ये. अरे तो कोण रे तो त्याचा कार ऍक्सिडेंट होऊन गेलेला तो, त्याचे लोक सॉलिड फॅन आहेत.
जे नाही.
आणि सम्यकला होतं, सम्यकला माहित आहे.
काय तू हां, थांब. मला आठवतं त्याचं नाव.
टिकटॉक परत आला तर भाई खूप साऱ्या लोकांना असं परत इज्जत मिळायला सुरुवात होईल. झैनच नाव होतं ना त्याचं?
झयनच वाटतं.
नाही रे. कोणतरी आपण लास्ट टाइम
सम्यक सांगेल, सम्यकला माहिती.
तो काय म्हणजे काय झालं? आपण लास्ट टाइम ते मिस केलेली बस
कुठली?
टिकटॉक वरती नाचायची.
<laughs> कुठली?
आता परत आली तर नाचायचं.
मी नाचणार. I learn from
नाचणार.
तर नाच.
mistake.
Pond's powder घेऊन ठेव, एक रिंग लाईट आणि आयफोन आपल्याकडे आहे आता.
असं
तेरी काली काली दो अखियां.
असं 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 असं.
<laughs>
यावेळी मी ती चूक नाही करणार. <clears throat> खूप अभ्यास अभ्यास करून बघितला मी लाईफमध्ये, पण टिकटॉक वाले जे
काय नाही होत. बाई ते बिग बॉसमध्ये तर रील स्टारच आहेत अर्धे.
हा तो रील बॉस आहे आता, बिग बॉस नाही झाला तो.
हां.
अर्धे आहेत, अर्धे आहेत.
मला ना पूर्वी कसं असं माहिती आहे ना, जेव्हा इनिशियल सीझन्स होतं तर मला माहित होतं कोण कोण आहे. तर गेली 2-3 सीझन मला असं विचारतो, भाई हा कोण आहे?
हं.
अरे हा तर सिरियल मधला आहे. हा कोण आहे? तर हा तर रील स्टार आहे.
भाई लाइक ज्यांचे व्ह्यूअरशिप जास्त आहे ना, त्या लोकांना घेऊन येतात.
बिग बॉसचं प्रेडिक्शन द्या ना कोण जिंकेल?
हा हा
They are
हं.
It
trying to get the
किंवा एखादी controversy वगैरे झाली असेल ना एखाद्याची, तर त्याच्यामुळे
has to be
हं.
फेमस आहे जरा घेऊन येतात.
आपल्याला ना रील्सला क्राऊड ना कॉन्ट्रोवर्सी.
नाही, प्रणित मोरे आहे ना, त्यांनी सगळ्यात जास्त जोक सलमान खानवर मारले. त्याला घेऊन येतो आणि एव्हरी वीकेंड ते मारतो.
समीक्षा हा समीक्षा एशिया कपचा होता हा, आणि हा बिग बॉस वरती तू कन्वर्ट केला.
हां.
मला प्रेडिक्शन हवंय की बिग बॉसमध्ये कोण जिंकेल?
कॉमन ऑडियन्स
स्ट्राँग कंटेस्टंट कोण वाटतं तुम्हाला?
इंडिया आणि अफगाणिस्तान.
<laughs> <laughs>
इंडिया आणि अफगाणिस्तान जिंकायचे जास्त जास्त बिग बॉस मध्ये.
<chuckles>
साळवींचा चिराग, साळवींचा चिराग आलेला आहे.
अरे तो दिव्याचा इमोटिकॉन पण लाव.
समीक्षा नाव
दियाचा इमोटिकॉन असतो ना, इमोजी दिवा दिवा.
हां, आता बरोबर वाटतं.
पणती लाव ती पणती.
साळवींचा चिराग.
पण ते आणायला पाहिजे होते ते तर.
साळवींचा चिराग ना, साळवींचे नुसते नुसते राग आहेत, राग.
<chuckles>
<chuckles>
<chuckles> हं.
सम्यक, तुला माहित होतं, तुला आम्हाला ही न्यूज सांगायची होती.
आता आता कसं जरा बरं वाटतंय ना? <chuckles>
डिपेंडंट हसबंड ओपी भाईसाहब.
सम्यक, टिकटॉक परत येत आहे.
<laughs> हं.
धतांग, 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 ध
<chuckles>
मी तो रडण्याचा वाला देणार ना.
तेरी प्यारी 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 तडपाए मुझे सारी दुनिया.
तुझ्या डोक्यावर पाणी टाकूनच तुला नाही, पहिले असं एकदम शांत राहा, पहिले शांत राहा एकदम.
ते ते मला ते <chuckles>
कुठलं कुठलं?
तो रडतो ना एकदम.
ते मला ह्याचा ना जो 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 तो जोकरचं तोंड करता येत नाही. नाही,
तुम्ही कशावर बोलत
अरे हा.
आमच्या ग्रुपने ठरवलंय.
फक्त बिग बॉसवर बोलणार आज. <chuckles> तुम्ही कशावर पण बोला.
हम्म. तू
ऐक ना.
आमचा पॉडकास्ट हायजॅक केला समीक्षा.
<laughs> समीर, तुला काय वाटतं बिग
हां, दादा.
तुला इकडे आम्ही
बॉसमध्ये स्ट्रॉंग कंटेस्टंट कोण आहे?
सलमान खान, सलमान खान,
हां, प्रणीत.
प्रणीत, प्रणीत नाही बोल.
हां, सलमान खान बेस्ट.
सलमान
<laughs>
म्याऊ, म्याऊ क्या अपने पे.
पे.
<chuckles>
म्याऊ क्या अपने पे.
I don't like I don't like this shit.
हां. नाही, मला हे आपण असं करतोय ना, तर मला कोण आठवतंय माहिती आहे काय?
Don't trouble your
माझं नाही, नाही. मला तो हा वाला आठवतंय. माझं पण इंटरकोर्स झालाय. <chuckles> अरे तो
<laughs>
हे बेस्ट होता तो.
<chuckles>
6 महिन्याचा झालाय म्हणतो. <laughs>
6 महिन्याचा इंटरकोर्स झालाय.
My God, Asia Cup to Bigg Boss to TikTok.
<chuckles>
<chuckles>
आपल्या काय पॉडकास्ट होणार नाही वाटतं नीट धडाचे.
हं.
समय ह्यावेळी तू नाचणार की नाही? लास्ट टाइम तू टिकटॉकची बस मिस केलेलीस.
आम्ही अर्ध्यात सोडून गेलो मी.
यावेळी केस बघ त्याचे, लूक बघ त्याचा. तर ह्यावेळी पण तो बिग बॉसमध्ये आहे.
मी तुला सांगतोय का आता मी
ते नाही, आपण कुठेतरी ह्याला विचारणार होतो, तो मेला तो कोणते कार ऍक्सिडेंट झाला, लोक त्याला देव मानायचे तो कोण?
दानिश जैन, दानिश जैन.
झॅन मलिक, दानिश झैन, झैन.
आणि आपण जैनच बोललो ना, जैनच बोललो ना.
झैन बोललो पण दानिश झैन.
दानिश जैन म्हणजे ते
सम्यक नेक्स्ट दानिश जैन तूच बनू शकतोस.
मी आता का
नाही सम्यक, तू प्रत्येक बिग बॉसमध्ये असतोस काय?
नाही मला लवकर
यावेळी कोण आहे?
मी का
लास्ट टाईम अरबाज होता, यावेळी बसीर आहे तो.
बस.
अरे मग सगळे असे असे
नाही, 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 नाही. सम्यक, तू अभिषेक बजाज आहेस. तू काही काम करायला गेला तर त्याचं कांडच होतो. <chuckles>
नशीब. आता मला जरा आता वेगळं काहीतरी बोलणार होतो.
<chuckles>
जाऊ दे.
भाऊ मी तर बोलतो टिकटॉक वरती तू ह्यावेळी ट्राय मार.
आमची जिरली. आमची जिरली.
हा
आमची जिरली.
सरंगे सरंगे.
<unintelligible>
सारंगे, सारंगे. हे असं बोलायला नको रे.
ते अक्षय आणि प्रितेशला पण घ्या ना रे.
<chuckles> नाहीतर
ते जॅपनीजमध्ये पण बोलतात. त्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे असं मला वाटतंय.
<laughs>
<chuckles> As a content.
नक्की next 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 time ह्याला आपण डेफिनेटली त्यांना बोलू जेव्हा नेक्स्ट रिव्ह्यू करू.
<chuckles> next लेव्हल आहे ते. हं, हं.
हं.
तेव्हा ते त्यांना पण ॲड केलं जाईल. भारी आहे पण.
ओके.
भारी आहे हे. हे आपण जरा लास्ट टाईमच ठरवलं ना असं करायचं प्रेडिक्शनचं.
हा ठरवतो खूप आपण करायला एफर्ट घ्यायला लागते, but yes, this time it work.
<chuckles>
आता मला माहित नाही मी एंड रेकॉर्डिंग केलं सेव्ह होईल की नाही. <laughs> माझे पैसे बिसे मागितले त्यांनी की आता हे रेकॉर्डिंग सेव्ह करायचे पैसे द्यायला नाही.
मग काय द्यायचे?
ठीक आहे, I think this will be
हं. आप दो
सध्या तुझा सीझन चालू आहे
too long.
ना, आप दो ना, आप दो आप दो ना, आप दो ना.
पैसे द्यायचा. <chuckles> तुझा सीझन चालू आहे पैसे द्यायचा. तो दे बिनधास्त. सगळ्यांना दे. <laughs> हे YouTubeवर जाणार आहे?
<laughs> Yes,
हां. <chuckles>
सगळ्यांनी बघा. <chuckles> सगळ्यांनी बघा.
चलो, let see.
धुमतानानानाना धुमतानानानाना.
हां.
चलो guys, see you next time.
<chuckles> धुमतानानानाना धुमतानानाना.
अरे हो ना बाबा, बस करणार. चलो guys, see
<laughs>
हां, ओ.
you next time. I don't know, this is the first attempt.
Bye bye.
थांब, थांब, थांब.
I don't know how boring it was.
मला snap टाकू द्या.
Let us
थांबा, थांबा मला स्नॅप टाकू द्या.
हे बघ जेन झी बघ.
थांबा मला स्नॅप टाकू.
शी, शी, शी.
Gen Z यार, तुम्ही श्वास हो, त्यांनी केस सरळ केले बघ.
असू दे. असू दे आपल्याला काय.
<laughs> त्यांनी केस सरळ केले.
<laughs> जेन झी.
अशा प्रकारे सुंदरसा स्नॅप आलेला आहे.
<chuckles>
चला, let me see how I can upload this and what shit.
Maharaj आएगा. महाराज आएगा.
चलो बाय.
चला. Bye bye.
Bye.